घटना धारणी तालुक्यातील मोगर्दा येथील आहे. एखादी मुलगी जन्माला आल्यास नकोशी म्हणून तिला नाकारल्या जातं. मात्र येथे तर मुलगा जन्माला येऊन सुद्धा त्याला बेवारसरित्या फेकून देण्याची हृदय पेटवटून टाकणारी घटना धारणी तालुक्यातील मोगर्दा गावात 30 जुलै रोजी सकाळी 4 वाजताच्या सुमारास उघड झाली. एका नवजात बालकाला मंदिरामागील उकरड्यासारख्या जागेवर बेवारसरित्या फेकून दिल्याची घटना घडल्याने एकच खळबळ उडाली. अत्यंत देखणं असं हे नवजात बालक कोणालाही आपलंसं वाटावं, तरी सुद्धा मातेने या बालकाला बेवारस का फेकले असा प्रश्न अनेकांच्या मनात आला आहे. धारणी तालुक्यातील मोगर्दा येथील ही घटना असून नवजात बालक हे पुरुष लिंगाचा आहे. या बालकाचा रडण्याचा आवाज येत असल्याने त्या दिशेने गावकऱ्यांनी धाव घेतली असता तेथे नवजात बाळ रडताना दिसून आले. लगेच गावकऱ्यांनी पुढाकार घेऊन बाळाला उचलून कापडात गुंडाळून मायेची ऊब देत या घटनेची माहिती पोलिसांना दिली. ही माहिती मिळताच ठाणेदार अशोक जाधव आपल्या सहकाऱ्यांसह घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी पंचनामा करून बालकाला आरोग्य विभागाच्या स्वाधीन केले. यावेळी धारणी येथील वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर जावरकर यांच्या नेतृत्वात डॉक्टर अश्विन पवार, डॉक्टर राठोड, स्वाती राठोड, चालक बर्डे आदींनी तात्काळ या बालकावर उपचार प्रारंभ केले. या तान्ह्या बाळाला उकरड्यावर फेकून दिल्याने माता न तू वैरणी अशी म्हणण्याची वेळ आली आहे. ज्ञानदेव येवले, ADHYAYAN SAMACHAR live, Dharni.